ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. विवेकानंद विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विचार आहे समता, स्वतंत्रता, कर्मशीलता व उत्साह यांच्या बाबतीत तुम्ही सच्चे पाश्चात्य आणि धर्मविश्वास व धर्मसाधना यांच्या बाबतीत तुम्ही सच्चे हिंदू होऊ शकता काय? हा आदर्श समन्वय तुम्हाला साधेल काय? हेच काम आपल्याला करावयाचे आहे आणि आपण ते करूच करू. तुम्हा साऱ्यांचा जन्म यासाठीच झालेला आहे. स्वतःवर विश्वास असू द्या. दृढ विश्वासातून थोर कार्य जन्मत असतात. श्रद्धाच महत्कार्याची जननी होय. पुढे चला, सतत पुढे चला. अगदी अखेरपर्यंत गरीब व दलित यांच्याविषयी सहानुभूती बाळगा. हाच आपला मूलमंत्र असू द्या. हाच आपला मूलमंत्र असू द्या. तर मित्रांनो बघा, स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले. आता अमेरिकेमध्ये गेल्यानंतर तिथे पण स्वामीजींना बऱ्याच काही चांगल्या गोष्टी दिसल्या आणि त्यांना हे माहिती होते की त्या गोष्टींचं अनुसरण आपण केलं पाहिजे. म्हणजे प्राच्य आणि पाश्चात्य या दोन्हीचा समन्वय आपल्याला साधता आला पाहिजे. तर त्यांच्यामध्ये कोणते विशेष गुण स्वामीजींनी बघितले होते की जे आपल्यामध्ये नाही, म्हणून आपली भौतिक प्रगती होऊ शकली नाही. तेव्हा स्वामीजी म्हणतात समता, स्वतंत्रता, कर्मशीलता व उत्साह. स्वामीजींनी आपल्याला चार गोष्टी सांगितलेल्या आहे. त्यामधली पहिली गोष्ट काय आहे? समता. आपल्या देशामध्ये एवढा भेद आहे, एवढी भेदबुद्धी आहे, समाजा समाजामध्ये एवढी विषमता आहे की आपण कल्पनाही करू शकत नाही. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ असू शकते ही कल्पना फक्त भारतामध्येच आहे. तिथे बाहेर देशामध्ये सगळ्यांना समान अधिकार आहे, मग स्त्री असो की पुरुष असो. तर तिथे जात पात भेदभाव, स्त्री पुरुष हे सगळे काही भेद मुळीच नाही.
म्हणजे सगळ्यांनाच वर येण्याची संधी आहे, कुणीही कुणाला दाबून टाकत नाही. म्हणजे बघा, हा गुण आपल्यामध्ये पाहिजे. आपण किती प्रकारे विभागल्या गेलेलो आहेत. एकतर जातीपातीमध्ये, हा शूद्र आहे, हा ब्राह्मण आहे, हा वैश्य आहे, हा क्षत्रिय आहे, म्हणजे आपण पहिले लोकांना जातीमध्ये विभागून टाकलं आणि काही लोकांना आपण दाबून ठेवलं, त्यांना वर येऊ दिलं नाही. जरी ते हुशार होते तरी त्यांना कुठेही संधी मिळाली नाही. स्त्री आणि पुरुष, आता स्त्रियांना शिक्षण नाही, त्यांनी घरीच राहायचं, त्यांनी नोकऱ्या करू नये, अशा प्रकारे जे आपण स्त्रियांवरती दडपण आणलं, त्यांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला, हे स्वामीजींना मुळीच मान्य नव्हतं. कारण त्यांनी विदेशात बघितलं की कसे सगळे समान आहे, सगळ्यांना समान संधी आहे, तिथे त्यांना स्वातंत्र्य आहे. आपल्या इथे मनुष्याला व्यक्ती स्वातंत्र्य नाही. आपण लोकांना स्वातंत्र्य दिलेलं आहे धर्मामध्ये. तुम्ही कोणत्याही धर्माचं, कोणत्याही पंथाचं आचरण करू शकता, पण समाजामध्ये आपण लोकांवरती खूप नियम लादले, त्यामुळे काय झालं, समाजाची प्रगती होऊ शकली नाही. कोणी काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, कसे कपडे घातले पाहिजे, म्हणजे ह्या सामाजिक गोष्टीवर आपण लोकांना स्वातंत्र्य दिलंच नाही. आईवडील मुलांना म्हणतात की तू हेच केलं पाहिजे. आता त्या मुलाला ज्यामध्ये आवड असेल त्याला करू द्या, त्याचं ते व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्या कुणी जर संन्यासी होत असेल तर होऊ द्या, त्याला संन्यासी होण्याचं स्वातंत्र्य आहे, पण त्याला आपण स्वातंत्र्य देत नाही. तू माझ्या इच्छेप्रमाणेच वागला पाहिजे, माझ्या इच्छेप्रमाणेच लग्न केलं पाहिजे, माझ्या इच्छेप्रमाणेच तू खाल्लं पाहिजे, म्हणजे अशा प्रकारचे अनेक निर्बंध आपण लादले, त्यामुळे व्यक्तींचा विकास होऊ शकला नाही. बघा, मनुष्याला स्वातंत्र्य दिल्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, पण त्याच्या स्वातंत्र्यामध्ये कुठेही अडथळा निर्माण करू नका. आपण जर त्याला गुलाम करून ठेवलं, नेहमी दाबूनच ठेवलं, तर तो कधीही वर येऊ शकणार नाही आणि मग विद्रोह निर्माण होईल. जर तुम्ही लोकांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा वर येण्याचा प्रयत्न करतील आणि मग समाजामध्ये आपण बघतोच कसा विद्रोह होतो. म्हणून इथे स्वामीजींनी बघितलं, इतर देशामध्ये पूर्णपणे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, कुणाशी लग्न करायचं आहे, हे सगळे नियम त्यांना लागू नाही. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे करा. म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन करा, पण शेवटी आपला मार्ग निवडण्याचा प्रत्येकालाच अधिकार आहे. तिथे कुणीही मध्ये बाधा उत्पन्न करता कामा नये. म्हणून स्वामीजींनी बघितले की तिथे समता आहे, तिथे स्वातंत्र्यता आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, जे आपल्या भारतामध्ये नाही. तिसरं म्हणजे कर्मशीलता.
आणि ते लोक खूप कर्मशील आहे. आपल्या देशामधले लोक आळशी आहेत. आता कुठे हळूहळू ॲक्टिव्ह व्हायला लागले, पण त्यावेळेस स्वामीजींनी बघितलं की इतर देशांची एवढी भरभराट झालेली आहे कशामुळे? रात्रंदिवस मशीनसारखे काम करतात, म्हणजे कामामध्ये त्यांना खूप आवड आहे आणि प्रचंड काम करतात. आता आपण जर आळसामध्ये पडून राहिलो, तमागु तमोगुणामध्ये पडून राहिलो तर आपली प्रगती होईल कशी? आपल्याला त्याची काही चिंता नाही, पोटापुरतं मिळालं ना बस. आणि जर गव्हर्नमेंटने सगळं काही फुकट दिलं तर लोकं कामच करत नाही, नुसते दारू पिऊन पडून राहतात. बघा, हे कल्चर विदेशामध्ये नाही. ते भरपूर काम करतात, इमानदारीनं काम करतात, ते टाळाटाळ करत नाही, ते कामचोर करत नाही. आपल्या इथे लोकं कामचोरी करतात, ते कामचोरी करत नाही. वेळेमध्ये जे करायचे ते प्रामाणिकपणे करतात. त्यांना कोणत्याही सुपरवायझरची गरज नसते. तो त्यांना अपमान वाटतो. त्यांना वाटते की आम्ही आमचं काम चांगल्या प्रकारे करू, इतरांनी कशाला आमचं काम बघायला पाहिजे. म्हणजे त्यांच्यामध्ये प्रचंड कर्मशीलता आहे, म्हणून तर एवढा विकास करू शकले. काम करण्याची तयारी आहे आणि ते सुद्धा इफिशियंटली. म्हणजे आपण पण काम करतो पण कसं तरी ढकलत असतो, म्हणजे मन लावून काम करत नाही. त्यामुळे आपल्या कामाची क्वालिटी किंवा दर्जा चांगला राहत नाही. ते लोकं काम तर करतातच, पण मन लावून काम करतात, त्यामुळे त्यांच्या कामाचा दर्जा पण चांगला असतो. त्यांनी जे काही निर्माण केलं आहे पॅक फॅक्टरीमध्ये ते पण चांगल्या क्वालिटीचं असतं. हा गुण स्वामीजींनी त्यांच्यामध्ये बघितला. स्त्रियासुद्धा किती काम करतात, स्त्रिया पुरुष सगळेच रात्रंदिवस काम करतात. मग श्रीमंताचा मुलगा असो की गरिबाचा, सगळ्यांनाच तिथे काम करावं लागतं. आणि कुठे असं नाही की झाडू मारतो म्हणून तो निम्न दर्जाचा आहे आणि जो ऑफिसर आहे तो उच्च दर्जाचा आहे, असा भेदभाव मुळीच नाही. सगळी कामं समान आहे. प्रत्येक व्यक्तीला सन्मान दिला जातो. तो कोणत्या प्रकारचं काम करतो हे कुणी बघत नाही. तो गाडीमध्ये येतो आणि घर साफ करतो, बाथरूम साफ करतो आणि गाडीमध्ये निघून जातो, त्याचा पण सन्मान आहे. त्याला असं म्हणत नाही कोणी, अरे तू भंगी आहे, तू झाडूवाला आहे, तू आमच्या घरी येऊ नको, असा भेदभाव नाही. हे स्वामीजींनी तिथे बघितलेलं होतं. आणि चौथं म्हणजे उत्साह. उत्साह असणं फार गरजेचं आहे. कोणतंही काम करण्यासाठी पहिले मनुष्यामध्ये उत्साह पाहिजे. त्याच्यामध्ये उत्साह नसेल तर सांगितलं म्हणून तो कसं तरी करेल, पण स्वतःहून तो काहीच करणार नाही.
म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याला सांगावी लागेल. अशा बऱ्याच गोष्टी असतात की न सांगतासुद्धा आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. भगवंताने आपल्याला तेवढी बुद्धी दिलेली आहे, फक्त आपल्यामध्ये उत्साह पाहिजे. नाहीतर नाही, हे खूप काम झालं सर, आता पाच वाजले, मला जायचं आहे, आता मी थकलेलो आहे, अशा प्रकारे काही ना काहीतरी कारणं आपण देत असतो. पण तिथे तसं नाही, ते उत्साहानं काम करतात आणि काम जरी आठ घंटे केलं तरी त्यांचा उत्साह टिकून राहतो. आपल्यासारखे ते मरगडलेले होत नाही. म्हणजे बघा, कामामध्ये उत्साह पाहिजे, म्हणजे त्या कामावरची आवड निर्माण होते. जेव्हा आपल्या मनामध्ये उत्साह असतो तेव्हा ते काम आपण चांगल्या प्रकारे करू शकतो, उत्साहानं करू शकतो, आवडीनं करू शकतो. पण जर उत्साह नसेल तर आता काय करायचं बाबा, पोट भरासाठी तर काहीतरी करावंच लागेल, मग नाही केलं तर पोट भरणार कसं, म्हणून आता कसं तरी रेटायचं आहे. मग चार वेळा चहा घ्यायचा, थोडं इकडे तिकडे फिरून यायचं, टाईमपास करायचा, कारण त्यामध्ये उत्साह मुळीच नाही. ह्या कामामुळे आपल्या कंपनीचं नाव चांगलं होणार आहे, आपल्या देशाचं नाव महान होणार आहे, आपल्यामध्येही सामर्थ्य येईल. हा विचार कधी कोणी करतच नाही आपल्या इथे. म्हणून लोकांमध्ये उत्साह नसतो, पुढाकार घेऊन काम करत नाही. म्हणजे मेंढ्यासारख्या कळपामध्ये काम करतात, पण पुढाकार घेऊन सगळ्यांना घेऊन काम करणं, जर त्यांच्या लीडरमध्ये उत्साह असेल तर सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये पण उत्साह राहतो. त्या क्रिकेटचा कॅप्टन आहे, त्याच्यामध्ये जर उत्साह असेल तर सगळ्यांना उत्साह मिळतो, सगळे मेहनत करतात, सगळे प्रयत्न करतात. तर हा उत्साह, ह्या चार गोष्टी स्वामीजींनी अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये बघितल्या. आणि तेव्हा स्वामीजी म्हणाले की आपल्या देशालासुद्धा ह्या गोष्टींची आवश्यकता आहे, त्याशिवाय आपली भौतिक प्रगती होऊच शकत नाही. आपण एवढे दा-, दारिद्री का आहो, आपण एवढे गरीब का आहोत, कारण ह्या गोष्टींचा आपल्यामध्ये अभाव आहे. म्हणून स्वामीजींनी तिथे चांगलं पण बघितलं आणि आपल्याला ते घ्यायला सांगितलं. समता, स्वतंत्रता, कर्मशीलता व उत्साह यांच्या बाबतीत तुम्ही सच्चे पाश्चात्य, म्हणजे त्यांच्याकडून हे शिका. आणि धर्मविश्वास व धर्मसाधना यांच्या बाबतीत तुम्ही सच्चे हिंदू होऊ शकता काय. आता ही झाली भौतिक बाजू, पण आपल्याला तेवढ्यावरच संतुष्ट राहायचं नाही.
आपल्याला इथे धर्मावरती विश्वास पण पाहिजे. जे आपल्या महापुरुषांनी, आपल्या शास्त्रांनी आपल्याला जे काही मूल्य दिलेली आहेत त्यावर आपला विश्वास पाहिजे. बाकी देशामध्ये हे सगळं आहे पण आध्यात्मिकता नाही, कारण त्यांचा धर्मावर विश्वास नाही आणि धर्म आपल्या जीवनामध्ये काहीतरी क्रांती घडवून आणू शकतो असं त्यांना मुळीच वाटत नाही. जे स्वामीजी म्हणतात की धर्मावर विश्वास, तुमचा जर सनातन धर्म आहे तर तो सनातन धर्म तुमचं परम कल्याण करणारा आहे. तुम्हाला नुसतं मशीनसारखं काम करायचे नाही, तुमच्यामध्ये आंतरिक बदल घडायला पाहिजे, तुमच्यामध्ये काही गुणांचा विकास व्हायला पाहिजे, तुमची स्वार्थबुद्धी निघून गेली पाहिजे, तुमच्यामधला मत्सर निघून गेला पाहिजे, तुमच्यामधला क्रोध निघून गेला पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असेल तर धर्मावर विश्वास पाहिजे. हा काय आहे देव वगैरे कुठे काही नाही, आपण कसे वागलो तरी काय होते, असा जर भाव असेल तर आपल्यावर काही निर्बंधच राहणार नाही. आपण आपल्या इच्छेप्रमाणे सगळं काही करू. आता बघा, बाहेर देशामध्ये शाळेमधली मुलं ते पिस्तूल घेतात आणि मुलांचा खून करतात, शिक्षकांचा खून करतात. आता त्यांच्याकडे मूल्यच नाही की इतरांना त्रास देऊ नये, कुणाची हिंसा करू नये, या गोष्टी त्यांना शिकवण्यात आल्याच नाही. ते स्वतःच्या स्वार्थासाठी काही पण करू शकतात, पण आपल्याला तसं व्हायचं नाही, कारण आपल्याला धर्म आहे, आपल्या जी जीवनामध्ये मूल्य पाहिजे. कारण भारत म्हणजे कसा आहे, धर्मप्रिय देश आहे. इथे आपण अध्यात्माला जास्त महत्त्व देतो. म्हणून स्वामी म्हणतात की धर्मावर विश्वास ठेवा, सगळ्या गोष्टी उडवून देऊ नका. आपण ह्या गोष्टी इंद्रियाच्या माध्यमातून तर बघू शकत नाही, मग त्या कशा खऱ्या असतील असं म्हणू नका. ह्या गोष्टी खऱ्या आहे कारण याचा अनुभव घेतलेला आहे. आपल्या ऋषींनी, आपल्या संतांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्यांना भगवंताचं दर्शन झालेलं आहे, त्यांनी सत्याचं आचरण केलेलं आहे. कारण त्यांना माहिती आहे की तोच जीवनाचा एकमेव उद्देश आहे, आत्मसाक्षात्कार, परमपुरुषार्थ. त्यासाठी आपलं जीवन पवित्र पाहिजे, म्हणजे आपल्याला धर्माचा आधार घ्यावाच लागतो. म्हणून धर्मावर विश्वास आणि धर्म साधना. नुसतं विश्वास ठेवून चालणार नाही, तर धर्मलाभ करून घेण्यासाठी साधना पण करावी लागते. आपण नुसते पुस्तकं वाचले म्हटलं की माझा विश्वास आहे, पण आपण जीवनामध्ये काहीच साधना केली नाही, इंद्रिय निग्रह केला नाही, जपध्यान केलं नाही, साधन भजन केलं नाही, आणि नुसता विश्वास राहून उपयोग काय?
म्हणून भारतामध्ये आपल्याला माहिती आहे की इथे realization, not only belief, not only faith, but religion is realization. फक्त विश्वास ठेवूनच काम भागणार नाही, तर तुम्ही ज्यावर विश्वास ठेवता त्याची तुम्हाला जीवनामध्ये अनुभूती घ्यावी लागेल, म्हणजे खरे खरे तुम्ही धार्मिक झाले. म्हणून स्वामीजी म्हणतात की त्यांच्याकडले काही गुण तुम्ही अवश्य घ्या आणि सोबतच तुमच्यामध्ये, तुमच्या देशामध्ये जे आहे जे धर्म आहे, कारण धर्मच भारताचा प्राण आहे, म्हणून धर्मावर विश्वास ठेवा आणि त्याची साधना करा. नुसतं वाचून आणि विश्वास होणार नाही, तर साधना करा, प्रयत्न करा आणि आपलं स्वरूप जाणून घेण्यासाठी प्रयत्नशील असा. म्हणजे आपलं स्वरूप जाणून घ्या. ह्या सगळ्या साधनांच्या माध्यमातून स्वतःचं स्वरूप जाणून घ्या, हे स्वामीजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग ते म्हणतात, हा आदर्श समन्वय तुम्हाला साधेल काय? हेच काम आपल्याला करावयाचे आहे. म्हणजे हा जो समन्वय आहे, Western science and technology and Indian Vedanta and religion, हा आपल्याला समन्वय साधायचा आहे. प्रवृत्ती लक्षणा निवृत्ती लक्षणं, द्विदोही वेदोक्तो धर्म, अभ्युदय निश्रेयस. म्हणजे अभ्युदय म्हणजे भौतिक प्रगती, निश्रेयस म्हणजे आध्यात्मिक प्रगती. या दोन्हीचा जीवनामध्ये आपल्याला समन्वय साधता आला पाहिजे. नाहीतर आपण काय एकतर जडवादी भोगवादी होऊ किंवा आपण आध्यात्मिक होऊ, पण आपल्या देशामधलं दारिद्र्य तसंच राहील. म्हणजे आपल्याला दारिद्र्य राहायचं नाही, आपल्या देशाचा विकास पण करायचा आहे, भरभराट पण करायची आहे, चांगलं जीवन पण जगायचं आहे आणि सोबतच आपल्याला आध्यात्मिक पण व्हायचं आहे. आणि या दोन्ही गोष्टीचा समन्वय आपल्याला साधायचा आहे. हेच आपलं कर्तव्य आहे. हे तुम्ही करू शकाल का? आपण ते केलंच पाहिजे, त्याशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही. आपल्याला सर्वांगीण प्रगती करायची आहे. आध्यात्मिक झालं म्हणून काय आपल्याला दरिद्री व्हायचं नाही, तर भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारची जर प्रगती साधायची असेल तर पाश्चात्य आणि प्राच्य यांचा समन्वय साधावा लागेल आणि आपण ते करूच करू. स्वामीजींना खात्री आहे की आपण ते करूच. तुम्हा साऱ्यांचा जन्म यासाठीच झालेला आहे. स्वतःवर विश्वास असू द्या. दृढ विश्वासातून थोर कार्य जन्मत असतात. म्हणजे येथे स्वामीजी म्हणतात की त्यासाठीच आपला जन्म झालेला आहे. आपण भारतामध्ये जन्म घेतलेला आहे तर आपल्याला वन साइडेड व्हायचे नाही, दोन्हीचा समन्वय साधायचा आहे आणि त्यासाठी आपल्या मनामध्ये विश्वास पाहिजे. स्वतःवर विश्वास असू द्या. असं म्हणू नका की नाही हे काम काही आपल्याला जमणार नाही. तुम्हाला सगळं काही जमू शकते. पहिले विश्वास ठेवून सुरुवात तर करा.
म्हणजे हा जो आत्मविश्वास आहे, आत्मश्रद्धा आहे, ती आपल्यामध्ये असली पाहिजे की मला काहीही अशक्य नाही, सगळं काही करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे आणि मी ते करून दाखवणारच. अशा प्रकारचा विश्वास आणि दृढ निश्चय. एकदा तुम्ही ठरवलं की मग पक्का निश्चय करा, जे होईल ते होईल, do or die. मी आता हा दृढ निश्चय केलेला आहे की मला हे करायचंच आहे, मी अशा प्रकारे माझं जीवन जगणार आहे, माझं चारित्र्य पण चांगलं राहील आणि मी समाजासाठी काहीतरी करू पण शकेल. अशा प्रकारे जर आपल्या मनामध्ये भावना असेल, श्रद्धा असेल, दृढ विश्वास असेल आणि सगळे भेद आपण जर काढून टाकले, सगळ्यांना समान संध्या दिल्या, सगळ्यांना वर आणण्याचा प्रयत्न केला, तर बघा भारत हा जगामध्ये महान देश झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामीजींनी आपल्याला हे सांगून दिलेलं आहे की आपल्या देशाचा जर उद्धार करायचा असेल, विकास करायचा असेल तर आपल्याला कशा प्रकारे जीवन जगावं लागेल, हे स्वामीजींनी आपल्याला स्पष्ट इथे सांगितलेलं आहे. तेव्हा स्वतःवर विश्वास असू द्या. दृढ विश्वासातून थोर कार्य जन्मत असतात. श्रद्धाच महत् कार्याची जननी होय. पुढे चला, सतत पुढे चला, अगदी अखेरपर्यंत गरीब व दलित यांच्याविषयी सहानुभूती बाळगा. हाच आपला मूलमंत्र असू द्या. म्हणजे इथे स्वामीजींनी सांगितलं की हाच मूलमंत्र असू द्या. पुढे पुढे जात राहा, दृढ विश्वास की मी सगळं करून दाखवेल, हा विश्वास. आणि दुसरं म्हणजे दलित आणि गरीब, गरीब व दलित यांच्याविषयी सहानुभूती बाळगा. या लोकांना आपण नेहमी दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, त्यांना कधीच संधी दिली नाही. म्हणून जे गरीब आहे त्यांना गरिबीच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, त्यांना कमीत कमी चांगल्या प्रकारे जीवन जगता येईल यासाठी प्रयत्न करा. आणि ज्यांना आपण दलित म्हणतो ते दलित नाहीच, फक्त त्यांना संधी मिळालेल्या नाही म्हणून त्यांचा विकास झालेला नाही. आणि आप आपण जाती जातीमध्ये एवढी भेदबुद्धी केली की त्यांना संधी उपलब्ध करून दिल्याच नाही, त्यामुळे ते बिचारे जसे होते तसेच राहिले. तर ह्या लोकांबद्दल तुमच्या हृदयामध्ये सहानुभूती असू द्या. तुमच्या अंतःकरणात सहानुभूती पाहिजे, प्रेम पाहिजे, सेवा पाहिजे, दया पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे. नाहीतर तुम्ही लोकांची सेवा करणार कसे? प्रत्येकाने जर स्वतःचा विचार केला तर ह्या लोकांचं काय होईल? म्हणून बघा, प्रत्येक व्यक्ती स्वतःसाठी जीवन जगत असते, पण देशामध्ये एवढा जातीवाद आहे, एवढा अंधविश्वास आहे, एवढं दारिद्र्य आहे, त्याचा कोणीही विचार करत नाही. पण स्वामीजी मात्र त्यांचा पण विचार करतात.
स्वामीजींनी त्यांच्यासाठी किती महान कार्य केलं. रामकृष्ण मठ आणि मिशन स्थापन करून अशा लोकांसाठी कितीतरी व्यवस्था करून दिलेली आहे. शाळा आहे, कॉलेजेस आहे, हॉस्टेल आहे, ते पण आदिवासी भागामध्ये आहे, दलितांसाठी आहे, गरिबांसाठी आहे. हे जे दवाखाने वगैरे आहे कुणासाठी आहे? गरीब लोकांना इथे चांगल्या प्रकारचे उपचार मिळावे म्हणून आहे. तर हे सगळं आपल्याला आपल्या अंगी बाणवावं लागेल. म्हणजे नुसतं आपण अभिमान बाळगायचा नाही की आम्ही भारतीय आहोत, आम्ही हिंदू आहोत, आमच्याकडे धर्म आहे, आमचे आजोबा तसे होते, आमचे वडील तसे होते, आमचे ऋषीमुनी महान होते. ते महान होते, पण उपयोग काय? आता आपल्याला महान व्हायचं आहे आणि आपण पण महान होऊ शकतो. ते जशा प्रकारे जीवन जगले तशा प्रकारचं जीवन आपण जर जगलो तर आपण पण महान होऊ शकतो. भारत एकेकाळी सोने की चिडिया होती. भारतामध्ये एवढं ऐश्वर होतं आणि त्यासोबतच अध्यात्म पण होता. मोठमोठे राजे आध्यात्मिक होते. जनक राजा, त्याला आपण राजर्षी म्हणतो, हे सगळे राजे ऋषी पण होते. म्हणजे त्यांनी भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती दोन्हीचा समन्वय साधलेला होता. त्यांना शक्य झालं, मग आम्हाला का होणार नाही? आम्ही नक्कीच करू शकू असा विश्वास आपण बाळगला पाहिजे. आणि ते स्वामीजींना आपल्याकडून हवं आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही गोष्टी पाहिजे, भौतिक प्रगती पण झाली पाहिजे आणि आध्यात्मिक विकास पण झाला पाहिजे, आंतरिक विकास पण झाला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी असेल तरच आपण खऱ्या अर्थानं मनुष्य म्हणू शकतो. आपल्याला या मनुष्यापासून देव व्हायचं आहे. स्वामीजी म्हणतात धर्म काय आहे तर पशुला मनुष्य बनवतो आणि मनुष्याला देवता बनवतो, तो खरा धर्म आहे. आज आपलं जीवन पशुतुल्य आहे. जेव्हा धर्माचं आपण आचरण करतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपण मनुष्य बनतो आणि मग आपलं देवत्व प्राप्त होते आणि आपण सगळ्या बंधनातून मुक्त होतो. हे स्वामीजींनी या विचाराद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आपण आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपण ते करू शकतो असा आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे, तर आपण सगळं काही जगामध्ये करू शकतो. आणि हाच आपला मूलमंत्र असला पाहिजे, हे स्वामीजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः.
हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.